अगं बाया बाया मादे, तुला नवरा मेलेल्याचं काय सुखदुःख आहे का नाही? पॅन्टन शर्टन लालीन लिपस्टिक लावती बाया. हम्म.
मला दहा हजार रुपयाची गरज आहे, देताय का तेवढे?
आमचं आमचं पोट भर नाही येत आणि तुला कुठलं द्यायचं ग?
संध्याकाळी काय खायला नाही, काय थोडंफार बघा, दोन चारशे रुपये देताय का?
नाही ग. हम्म.
अहो पोरीची फी पण भरायची शाळेची.
अगं दिलं असतं पण नाही ना, सगळं प्रॉब्लेमच आहे तर माझं सुद्धा.
माझी साडी ब्लाऊज काहीच नाही अहो, फाटलेत सगळे जम्पर हे. देताय का थोडी मदत करताय का?
नाही ना, नाही नाही.
आत्ता मला लय भूक लागली, हाय का आणलंय का काय खायला?
कशाला मी आणते या? नाही.
अहो आता तिन्ही पण पोरांची ॲडमिशन एकसाथ भरायची, आता मला तुमच्याकडनंच मदत घ्यायची होती.
हम्म. अगं पण मी कुठनं करायची मदत? माझं मलाच पडलं या. हम्म.
ही काय केस ही इसकटलेली आहे ते ना, मग म्हणलं एखादी रबर पाच रुपयेवाली घ्यावी, त्याला पण पाच रुपये नव्हतं, मग देताय का?
बांध की लुगड्याचं फाडून फाडून असं चिरगुट.
आता काय करावं? आता विषय काय झालाय की नवरा मेलाय माझा.
हा. हम्म.
आता नवऱ्याच्या माघारी माझं घरदार चालवाय कोण नाही.
हम्म.
आई हाय आपली, आई बघते भंगारला भिंगारला जाते, सगळं करते, आई बघते सगळं, मला कामं होत नाही ते.
हम्म. हा. हम्म. हम्म.
आणि तसं बी बघितलं तर माझं वय आहे आता तेहतीस,
हा.
मग उरलेल्या आयुष्यात मी म्हातारी किती वर्षात होणार आहे?
अजून भरपूर वय आहे की तुझ्या पुढं.
भरपूर वय आहे, पण म्हातारपणाला पन्नाशी गाठाला किती वय कमी आहे?
थोडंच राहिलंय. हम्म.
थोडंच राहिले, मी साधारण सतरा वय सतरा वर्ष राहिले म्हातारपणापर्यंत पोचायला, आहे का नाही?
हम्म. हो हो. हा.
मग मला एक सांगा, तुम्ही आले आल्या काय म्हणला?
हम्म. पॅन्ट आणि शर्ट घालते.
घालते, बरोबर का?
हम्म.
मला सांगा, मी असं काय जगले आयुष्यात जे आता जगायचं नाही? <clears throat> ते पण झालं. तुम्हाला इतक्या सगळ्या मी काय काय वस्तू मागितल्या, मदत मागितली, दिली का?
नाही.
नाही दिली.
नाही.
प्रत्येक विषयाला तुम्ही काय म्हणला?
नाही.
नाही म्हणला.
हम्म.
मग मला सांगा, तुम्ही कुठल्या हक्कानं माझ्यावर टीका करताय की तुम्ही ही कपडे घालायचे नाहीत, तुम्ही केस मोकळी सोडायची नाही, तुम्ही लाली लावायची नाही, तुम्ही ही नटायचं थटायचं नाही, विधवा हाय, तुम्ही का तसं ठरवता?
होय बाया, बरोबर आहे अगं, आमचं चुकतंय अगं तुला तसं म्हणायचं.
जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे मॅडम.
बरोबर आहे अगं.
हा, कुणी पण आईच्या पोटातून नशीब कमवून घेऊन येत नसतं, प्रत्यक्ष आपलं नशीब घडत असतंय.
बरोबर आहे अगं.
नवरा दारू दारू पिऊन मेलाय, मी काय त्याला मारलं नाही किंवा काय नाही. आणि तसंच म्हणलं तर विधवा झाल्यावर जीवन जगणं सोडायचं नसतं, कारण जन्म हा आपला ईश्वरी जन्म आहे, नैसर्गिक जन्म आहे आणि त्या नैसर्गिक जन्मानुसार ह्या आहे त्या आयुष्यात हसून खेळून जगायचं असतं, ना की दुःखी राहून आपलं जीवन जगायचं नसतं.
होय अगं, बरोबर आहे तुझं.
दुःखी राहून आणि काय सती जाऊन कुणाचं भलं झालंय आणि कोणी चांगलं म्हणलंय, इथं चांगलं राहिलं तरी देवाला सुद्धा नावं ठेवते ते. काय वाईट झालं तर लगेच देवाला म्हणतात, देवा का रे माझ्या पदरात एवढं बांधलं.
बरोबर आहे अगं तुझं.
आणि चांगलं झालं तर मी केलंय, माझ्याकडून झालंय, मी हे केलं असतं म्हणून मी झालं असतं, हे सगळं म्हणतात. म्हणजे इथं प्रत्येकाला आयुष्य जगायचं आहे, त्यामुळं कोण नटतंय कोण खोबतंय काय बघायचं नाही.
बरोबर आहे.
ज्याला वाटत असेल ना की ही सतरा सतरा जणांची सतरा जणांशी शेअर होती तिच्या शारीरिक शारीरिक विषयात, तर त्याला ती काय असतं माहिती आहे का, ज्याला एच आय व्ही एड्स किंवा मानसिक रोग किंवा शारीरिक रोग, गुप्त रोग किंवा वाईट मार्गानं जीवन फक्त मृत्यूपर्यंत नेण्याची जी ज्यांची ज्यांची वृत्ती आहे ती बाई तशी वागत असेल, आपण नाही.
बरोबर आहे.
ज्यांना जसा विचार करायचा त्यांनी तसा विचार करा, कारण कसं आहे माहिती आहे का, ही जग आहे आणि ह्या जगाला का नाही फक्त निंदेशिवाय पर्याय नाही.
जग जनार्दन असतं. आणि बरं का मित्रांनो, मी जे ह्याला आल्या आल्या काय बोलली ना, तर हा हक्क मला पण नाही आणि कोणालाच नाही असं बोलण्याचा अधिकार कोणालाच दिला नाही तिनं. तिचं जीवन आहे, तिनं कसं जगायचं ते तिची तिनं ठरवलं पाहिजे, आपला अधिकार नाही त्याच्यात.
चूल चालवून दमत असाल तर तुमच्या धाकात राहायला चालेल, पण चूल जर चालवता येत नसेल, आपल्याला काय देता येत नसेल तर तिथं तुमचा बोलण्याचा काहीच संबंध नाही.
बरोबर आहे.
माझ्या पोरांना पण नट्टी थट्टी असं तसं बोललेत, ठीक आहे, नटायचं कधी म्हातारपणात जावयाच्या समोर घुंगरू बांधायचं का पायात?
नाही ना, ते तर नाही जमत ना.
मग म्हातारपणात नातवायचं नातवंडाच्या पुढं, मग ज्या वयात जगायचंय त्या वयातच जगायचं.
नाही, जगलं पाहिजे, बरोबर.
मृत्यू माहित आहे का आपल्याला कधी येईल?
नाही ना, बरोबर आहे.
क्षणाचा भरोसा नाही आपला.
हम्म.
त्यामुळं मी काय म्हणते माहिती आहे का मॅडम, ह्या जगात कुत्र्याला सुद्धा म्हणायचं नाही कुत्रं लय मळलंय, त्याची त्याला चाटून स्वतःला स्वच्छ करता येतं.
हो, करता येतं, बरोबर आहे.
असल हिंमत धुवून स्वच्छ करा, पण म्हणून तोंडाची वाया वाळपट घालवू नका, बरोबर का?
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
चला मग करा मदत संध्याकाळी.
हम्म. <laughs> करते की हा.
चला मग thank you मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळं.
<laughs>
आणि ल बायको लय हा सायको याचं पहिलं गाणं अगोदर येईल आणि नंतर एपिसोड येतील. मस्त एन्जॉय करा आणि फुल सपोर्ट करा. Thank you.